शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रिसोड तालुक्याच्या वतीने मागणी. आज रिसोड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या उभ्या असलेल्या पिकाचे अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी तात्काळ नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, याकरिता रिसोड तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा शहराध्यक्ष अरुण क्षीरसागर, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आकाश पाटील शिंदे, तालुका अध्यक्ष अशोकराव जाधव, नितीन निर्बान, गजानन माळेकर, सचिन चोपडे, सतीश पवार, प्रवीण क्षीरसागर, आकाश लिंगे, शेख खुर्शीद, शेख शाईब, रतन हरकड, गणेश सरनाईक, गणेश तमाने, प्रतीक मंत्री, नागेश वाठ व समस्त शेतकरी मंडळी उपस्थित होती. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी रिसोड शहर प्रतिनिधी प्रदीप देशमुख, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.